शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेचे औचित्य साधत यंदा कुस्तीचे मैदान मोठे बांधण्यात येत आहे. शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त जंगी मैदानी कुस्त्यांचे आयोजन करण्यात येते. त्याला कुस्ती शौकीनांचा उदंड प्रतिसाद मिळत असतो. शहापूरमध्ये पैलवानांची संख्या प्रत्येक वर्षात वाढ होत आहे. त्याचप्रमाणे कुस्ती पाहण्यासाठी कुस्ती शौकीनांची गर्दी होत असते. प्रत्येक वर्षाची गर्दी लक्षात घेऊन कुस्तीचा आखाडा लहान होत आहे. त्यामुळे नव्याने कुस्तीचा आखाडा बांधण्यात येत आहे. शहापूरच्या कुस्ती मैदानाचा इतिहास मोठा आहे. राज्यस्तरीय कुस्त्या देखील शहापुरात झाल्या आहेत. हे मैदान बांधण्या अगोदर शाळेच्या ग्राउंडवर किंवा माळावर कुस्तीचे मैदान लावले जात होते. वीस वर्षापूर्वी गावातील लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी कायमस्वरूपी मैदान बांधले. या मैदानावर महाराष्ट्र केसरी समाधान घोडके, चंद्रहार पाटील, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृत भोसले, पैलवान माऊली जमदाडे, पैलवान योगेश पवार आदींच्या कुस्त्या झाल्या आहेत. तर यंदाच्या वर्षी यात्रा कमिटीने चांगला निर्णय घेत महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान Banda Ugale, University of India champion Ramesh Chougule यांच्या मार्गदर्शनात मोठा कुस्ती आखाडा बांधण्याचे काम पूर्णत्वास आणले आहे. आखाडा बांधण्यामध्ये यात्रा कमिटीचे मोलाचे सहकार्य असून यामध्ये धनाजी कोकणे व सर्व अध्यक्ष यांनी जातीने लक्ष घातले. माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील, भाऊसो आवळे, नितीन कोकणे, रणजित अनुसे, प्रधान माळी, किसन शिंदे यांनी पाहणी करून योग्य त्या सूचना केल्या. याचा आढावा आमचे प्रतिनिधी रसूल जमादार यांनी घेतला. या मैदानासाठी यासीन मुजावर, अनिकेत जाधव, अभिषेक देसिंगे, मानसिंग उगळे, जयसिंग उगळे, बंडा चौगुले, संभाजी उगळे, सुरेश कोकणे, अशोक कोकणे, आकाश देसिंगे, विजय काटकर, योगेश खवरे, उदयसिंग उगळे आदी पैलवानांचे विशेष सहकार्य लाभले.
म्हसोबा देवाची यात्रा वाढत असल्यामुळे पैलवानांची संख्या वाढत आहे. त्यामुळे आम्ही यात्रा कमिटीला सांगून एक कुस्तीचा आखाडा फार मोठा जरा करूया, कारण प- प्रत्येक वर्षी लहान पडत होता. त्यामुळं पैलवानांची संख्या वाढल्यामुळं आम्ही ते एक ते चार पकड्याचं किमान मैदानात चालावं या हिशोबानं आम्ही कुस्तीचा आखाडा केलेला आहे. त्यामुळं आम्ही यात्रा कमिटी आमची कोकणे धनाजी कोकणेवर यांना सांगून अध्यक्ष यांना आखाडा कुस्तीच्या पैशातून, म्हणजे यात्रेच्या पैशातून ते कुस्तीचा आखाडा जवळजवळ पावणे दोन लाख हजार रुपये खर्च आलेला आहे. त्या हिशोबाने आखाडा हे आपण बनवलेला आहे. परत आता गॅलरीचा कार्यक्रम त्या दोन दिवसात गॅलरी बांधायची होईल, अशा पद्धतीनं आम्ही कुस्तीचा कार्यक्रम करत आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील म्हसोबा देवाची यात्रा या ठिकाणी साजरी होत आहे. शहापूर ग्रामस्थाचं दैवत म्हसोबा देव देव आणि याची यात्रा खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होत असते. या यात्रेनिमित्त विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. त्यापैकीच कुस्ती हे देखील कला जोपासण्याचं काम शहापूर ग्रामस्थ करत असतात.
प्रत्येक वर्षी कुस्ती खूप चांगल्या प्रमाणामध्ये शहापूरमध्ये होत असते, मोठ्या प्रमाणामध्ये कुस्ती होत असते. पण इतके पैलवान येतात की त्या पैलवानांना खेळण्यासाठी आखाडा आमचा कमी पडत होता. त्यामुळं यावर्षी धनंजय कोकणे अध्यक्ष असलेल्या या यात्रा कमिटीमध्ये असा निर्णय झाला की यात्रा कमिटीमधून हा आखाडा जो आहे तो आखाडा खूप मोठा चांगला बनवण्यात आलेला आहे. जवळजवळ पावणे दोन लाख रुपये खर्च करून हा आखाडा बनवण्यात आलेला आहे, जेणेकरून या आखाड्यामध्ये आणखी लढती व्हाव्यात. एका वेळेस या ठिकाणी चार ते पाच लढती या ठिकाणी होऊ शकतील अशा पद्धतीचा आखाडा शहापूर या गाव गावामध्ये बांधण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं नक्कीच यावर्षी जे कुस्तीप्रेमी आहेत, कलाप्रेमी आहेत, ते सर्व या ठिकाणी खुश होऊन जातील. सर्वांना चांगल्या पद्धतीने कुस्ती पाहता येईल. त्याचबरोबर या कुस्तीसाठी खूप लोकांचे प्रयत्न, धडपड या ठिकाणी आहे. या गावामध्ये अनेक पैलवान खेळून गेलेले आहेत आणि त्याचबरोबर नामांकित पैलवान या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी येत असतात. शहापूरचे देखील कुस्ती खेळाडू चांगले व्हावेत. याच्यापूर्वी काही खेळाडू चांगले झालेले आहेत, याच्या पुढचीही पिढी चांगली व्हावी, निर्व्यसनी व्हावी, सुदृढ व्हावी, यासाठी सर्व ह्या शहापूर ग्रामस्थांचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं प्रयत्न होत आहे. आणि यावर्षी देखील ही यात्रा कमिटी अशा पद्धतीनं साजरी होत आहे. यावर्षी आचारसंहिता असल्यामुळं सर्वांनी या ठिकाणी आचारसंहितेचे नियम पाळून आपल्या कुस्ती कला किंवा इतर कोणतेही कार्यक्रम असेल ते, ते सर्व कला कार्यक्रमांचा आनंद घ्यावा या ठिकाणी.